तुम्हाला माहितीये का, कोकणात ना भाजलेले काजूगर पाण्यात भिजवून काजूची भाजी केली जाते. अगदी अशीच माझी रिॲक्शन होती जेव्हा काजूच्या भाजीच्या स्टोरीवर मला असा मेसेज आला होता. तर मग मित्रांनो, आज मी तुम्हाला एका काजूचा काजूच्या भाजीपर्यंत पोहोचण्यामागचा प्रवास दाखवणार आहे. पण पुढे जाण्याआधी आपल्या chakarmani vlogs या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. अगदी सुरुवातीपासून सांगायचं म्हटलं तर रानात जाऊन दुसऱ्यांच्या झाडावरून किंवा मग आपल्या स्वतःच्या बागेतून अगदी गोणीभर हे असे कच्चे ओले काजू काढले जातात. मग या अख्ख्या काजूच्या बियांना मधोमध कापलं जातं आणि त्यातून हा असा काजूगर अलगद बाहेर काढला जातो. आता इथे एक गंमत सांगतो, जर तुम्हाला हातात पिशवी घालून तोंडाला मास्क लावून अगदी शिंपल्यातून मोती बाहेर काढावा असा नाजूकपणे कोणी काजूगर काढताना दिसला तर तो नक्कीच मुंबईतून आलेला chakarmani असणार. कारण या ओल्या काजूच्या बियांचा चीक आपल्या त्वचेसाठी चांगला नसतो. पण गावातली लोक त्यांना या गोष्टीची सवय, ते बिंदासपणे पटापट काजूगर जमा करतात. आणि मग आलेल्या याच चाकरमान्याकडे आपल्या शहरातील मुलाबाळांसाठी हे गावकरी मुठभर का होईना असे हे काजूगर भेट म्हणून पाठवतात. काजूच्या प्रवासाची ही व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटली असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि निसर्गातील अशाच नवनवीन गोष्टींसाठी आपल्या chakarmani vlogs या चॅनलला फॉलो करा.